हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छत्तीस साईजसाठी बाहीचं कटिंग कसं करायचं याची अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर इथे आता बाहीची मापे बघूया. बाहीची उंची आहे साडेचार इंच, छाती आहे छत्तीस इंच, आर्म होल आहे याचा साडेसात इंच आणि दंडघेर आहे साडेपाच इंच. ठीक आहे, तर इथे दंडघेराचं मार्किंग राहिलेलं होतं, मी पुढे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. बाहीचं मार्किंग करताना सर्वात महत्त्वाचं असतं की बाहीची रुंदी कशी घ्यायची हे बऱ्याच मैत्रिणींना लक्षात येत नाही. तर त्यांच्यासाठी बघा इथे स्टेप बाय स्टेप बाहीचं कटिंग मी दाखवत आहे. तर बाहीची उंची आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच आपल्याला प्लस करायचं आहे शिलाई मार्जिन. तर बघा साडेचार इंच बाहीची उंची आहे, तर मी इथे साडेपाच इंचावरती बाहीचं मार्किंग करून घेतलं. या पद्धतीने साडेपाच इंचावरती उंचीचं मार्किंग केलं. आणि आता बाहीची घडी कशी टाकायची ते बघा. जेवढं तुमची छाती आहे त्याचा चौथा भाग तुम्हाला घ्यायचा आहे. तर छत्तीस छाती आहे तर त्याचा चौथा भाग आला नऊ इंच. आणि जर तुमची बाही कमी पडत असेल तर तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. बघा मी दोन्ही मार्किंग करून दाखवत आहे घडीसाठी. तर इथे बघा या पद्धतीने मी बाहीची घडी आहे ती नऊ इंच आणि साडेनऊ इंच दोन्ही पण प्रकारे तुम्हाला कट करून दाखवत आहे. तर नऊ इंचावरती मी इथे परफेक्ट छातीचा चौथा भाग घेतलेला आहे बघा, आणि त्यासाठी घडीचं मार्किंग करून घेतलं. नऊ इंचावरती आपली बाहीचं घडीचं मार्किंग टाकलेलं आहे बघा. आणि कमी पडत असेल तर तुम्ही साडेनऊ इंचावरती टाकू शकता, काहीच हरकत नाही. तर इथे बघा कॅप हाईट कशी घ्यायची बघा. तर मी ते अंदाजे तीन इंच कॅप हाईट टाकली असते, पण जेवढी आपण घडी घेतलेली आहे त्याच्यात असं तिरका ठेप ठेवून बघायचं, अर्धा इंच प्लस करायचं नऊ इंचामध्ये अर्धा इंच मिळवलं तर किती आलं साडेनऊ इंच. तर बघा अशी माझी जुनी पद्धत आहे, या पद्धतीने कॅप हाईट तुम्हाला परफेक्ट येते. तर बघा अंदाजे आपल्याला तीन इंचावरती कॅप हाईट ऑटोमॅटिक भेटलेली आहे. तर इथे बघा त्या कॅप हाईट पासून पुढे दोन इंचावरती शिलाई मार्जिनचं मार्किंग करायचं आणि या पद्धतीने असा तिरका आपला आर्महोल बरोबर आलेला आहे का नाही ते चेक करायचं बघा मार्किंगच्या इथे, शिलाई मार्जिनच्या इथं. तर परफेक्ट साडेसात इंच आर्महोल आपला आलेला आहे, म्हणजे ही पण बाही आपली अगदी परफेक्ट कट करून तयार होणार आहे. तर इथे बघा ही तिरकी रेषा मी आखून घेतली. आता या तिरक्या रेषेचे आपल्याला तीन पार्ट करायचे आहेत. तर इथे बघा दोन इंच हे शिलाई मार्जिन घेतलं आपण आणि तिथून पुढे ही तिरकी रेषा आहे त्याचे तीन पार्ट करायचे आहेत दोन दोन इंचाचे बघा या पद्धतीने. तर छत्तीस साईजसाठी आपण दोन दोन इंचाचे पार्ट करत आहोत. तर चौतीस, बत्तीस, तीस साईज असती तर दीड दीड इंचाचे आपण तीन पार्ट केले असते या तिरक्या रेषेचे. तर आता बघा वरच्या साईडला अर्धा इंचावरती या पद्धतीने मार्किंग करायचं. दुसऱ्या नंबरचा जो पॉईंट आहे तिथे पण अर्धा इंचावर मार्किंग करायचं आणि तीन नंबरचा पॉईंट आहे तिथे मात्र खालच्या साईडला अर्धा इंचावर मार्किंग करायचं. म्हणजे तो आहे तो आपला पुढच्या मुंड्याचा शेप येणार आहे खालच्या साईडचं जे मार्किंग आहे तिथे. तर बघा प्रॉपर अर्धा अर्धा इंचाचे दोन मार्किंग वरती केले आणि एक मार्किंग आहे तीन नंबरचं ते खालच्या साईडला केलेलं आहे अर्धा इंचाचं. तर सर्वात अगोदर आपण पुढच्या मुंड्याचा शेप कसा द्यायचा ते बघूया. तर इथे बघा हा दोन इंचाच्या शिलाई मार्जिन पासून हा अर्धा इंचाचा जो खालचं मार्किंग आहे ते असं मध्यातून घ्यायचं आणि वरते जे फर्स्ट नंबरचं अर्धा इंचाचं मार्किंग आहे तिथपर्यंत असं जॉईंट करून द्यायचं बघा या पद्धतीने. हा पुढच्या मुंड्याचा असा खोलगट शेप आहे तो आपला देऊन तयार झालेला आहे. बघू शकता अगदी प्रॉपर आकार आलेला आहे. म्हणजे तुमच्या बाहीला कुठेच घोळ वगैरे चुने येणार नाहीत आणि आपला हा शेप आहे तो बिलकुल परफेक्ट मापानुसार आहे, कुठेही अंदाजे आपला हा शेप दिलेला नाही. तर बघा वरचा म्हणजे पाठीमागचा मुंड्याचा शेप आहे तो बघा या पद्धतीने दिला. दोन नंबरचं जे अर्धा इंचाचं मार्किंग आहे ते जोडत खालच्या साईडला जे मार्किंग केलेलं होतं आपण दोन इंचाचं तिथपर्यंत हा शेप द्यायचा आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये व्यवस्थित दिसत नसेल किंवा समजला नसेल तर पाठीमागे घेऊन नीट बघा बाहीचं कटिंग कसं केलं. अगदी सोपी पद्धत आहे आणि परफेक्ट बाही बसते आपली. आणि ते दंडघेर बघा साडेपाच इंच आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं. तर बाहीचा आकार आहे तो प्रॉपर आपण मार्किंग करून घेतलेला आहे, कुठेही अंदाजे वगैरे दिलेला नाही, जेणेकरून बाहीला कुठेच घोळ आणि चुन्या वगैरे येत नाही. जर व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ पाहिला तर तुमच्या सहज लक्षात येणार आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा साडेचार इंचाची आपली परफेक्ट बाही आहे ती मी तुम्हाला छत्तीस साईजसाठी कटिंग करून दाखवलेली आहे, ड्राफ्टिंग करून दाखवलेली आहे. तर इथे एक्स्ट्राचं अर्धा इंचाचं मी घेतलेलं आहे बघा, बाही जर समजा कमी पडली तर असावं म्हणून. तर तुम्ही देखील असं करू शकता. आणि हे थोडंसं पाठीमागचा मुंड्याचा शेप आहे तो पाव इंच खाली घ्यायचा. आता दोन्ही पेपर पकडून अगोदर पाठीच्या मुंड्याचा आकार आहे तो कट करून घेऊया पाठीमागच्या मुंड्याचा. आणि ते प्रॉपर आपलं हे फिटिंग आहे, मेन फिटिंग साडेसात इंचाचं जे आर्मोल आहे तिथे कट्स मारून घ्यायचा. आणि हे बघू शकता पुढच्या मुंड्याचा शेप या पद्धतीने आपला प्रॉपर कट करून घ्यायचा आहे. तर बाहीचं कटिंग जर तुमचं परफेक्ट असेल मैत्रिणींनो तर बाही तुमची कधीच चुकणार नाही आणि बाही कुठे कमी पडणार नाही, तसेच घोळ आणि चुन्या वगैरे बिलकुल येणार नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही प्रॉपर मार्किंग टाकून जर बाहीचं कटिंग केलं तर तर सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला बाहीचं कटिंग करताना उंचीमध्ये किती इंच वाढवायचं, बा छातीची घडी कशी घ्यायची, तसेच बाहीचा आकार आहे तो कसा द्यायचा मुंड्याचा ते परफेक्ट सांगितलेलं आहे. आता ही बाही आपण चेक करून बघूया कुठे कमी तर पडत नाहीये ना. तर साईड पार्टवरती अर्धा इंचाचं मार्किंग केलं आणि ज्या पद्धतीने ब्लाऊजला बाही गोल गोल फिरवत आपण बघतो सेम त्याच पद्धतीने बाही आपली चेक करायची पेपर कटिंगवर. तर बघा बाही आपली अजिबात कमी पडलेली नाही, एकदम परफेक्ट बसत आहे. हे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं म्हणूनच बघू शकता. तर या पद्धतीने तुम्ही बाही आहे ती कट करायची आहे. तसेच बॅक पार्टचं मग मी तुम्हाला चेक करून दाखवते सेम त्याच पद्धतीने. तर बघा इथे पण बाही आपली परफेक्ट बसत आहे.
तर नक्की या पद्धतीने बाही ट्राय करा मैत्रिणींनो, कधीच बाही तुमची कमी पडणार नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. आणि तुम्हाला अजून कोणतं कटिंग हवं आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठीच डेली व्हिडिओ बनवत असते मैत्रिणींनो. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.